दीर्घ सुट्ट्यांचा आनंद उपभोगून शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना शाळेची ओढ लागावी व आस्था निर्माण व्हावी यासाठी शाळा सुरू होण्याचा प्रथम दिवस विद्यार्थ्यांचे स्वागत प्रभावी व दर्जेदार तसेच उत्सुकतेने होण्यासाठी शाळा प्रवेश उत्सव व पाठ्यपुस्तक वाटप कार्यक्रमाचे आयोजन धुळे येथील Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स येथे करण्यात आले होते. नव्या शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना शाळेत येण्याची ओढ लागावी तसेच उत्साहवर्धक प्रारंभ होऊन शिक्षक आणि विद्यार्थ्यांना गुणात्मक वाटचालीसाठी गती मिळावी या उद्देशाने शासनाने उपक्रम राबविण्याचे ठरविले आहे. त्याचीच अंमलबजावणी म्हणून शाळा स्तरावर शाळेतील प्रभारी मुख्याध्यापक माननीय जाकीर शेख सर यांच्या विशेष प्रयत्नाने व मार्गदर्शनाने वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले गेले. त्यात शाळेत येणाऱ्या नवगतांचे स्वागत मिष्टान्न देऊन तसेच शासनाकडून देण्यात येणारे मोफत पाठ्यपुस्तकाचे वाटप करून व मध्यान्ह भोजनात वेगवेगळे पदार्थ खाऊ घालून करण्यात आले. त्याचबरोबर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांची आढावा बैठक घेऊन सर्वांना पेन, वही तसेच अल्पोपहार देण्यात आले. या सर्व कार्यक्रमांचे आयोजन व नियोजन शाळेतील प्रभारी मुख्याध्यापक जाकीर शेख सर, जाहिद समद सर, जावेद इक्बाल सर यांनी केले होते.